प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही जागतिक योग दिनाचे औचित्य साधून आज धुळे जिल्हा क्रीडा संकुलातील जलतरण तलावात वॉटर योगाचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण देशात एकवीस जून हा दिवस जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. यानिमित्त धुळे शहरातील ज्येष्ठ नागरिकांनी शहरातील क्रीडा संकुलातील जलतरण तलावात पाण्यावरील विविध योगा प्रकार सादर करण्यात आले. यात पाण्यातील शीर्षासन, गरुडासन तसंच सूर्यनमस्कार यांसारखी योगासनं सादर करण्यात आली. वॉटर योगाचे प्रणेते योगगुरू डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांच्या मार्गदर्शनाखाली वॉटर योगा सत्र विनामूल्य असून त्यात सहभागी होण्याचं आवाहन ज्येष्ठ पत्रकार महेश घुगे यांनी यावेळी केलं.
नमस्कार, हरिओम. मी डॉक्टर जगदीश गिंदोडिया, त्वचारोग तज्ज्ञ, देवपूर, धुळे, महाराष्ट्र, इंडिया. वॉटर योगा ही कन्सेप्ट आपण अ, भारतात आणि त्यात धुळ्यात सुरू केली कोविडच्या आधी. हां, कोविडच्या दोन वर्षाआधी म्हणजे दोन हजार सतरामध्ये आपण पहिला वॉटर योगाचा क्लास घेतला, हां, जय हिंद टँकला. आणि त्यानंतर आपण अ, स्टेडियमच्या टँकला, नंतर स्नेहनगर, ऑफिसर्स क्लब, सगळ्या टँक्सला आपण सात सात दिवसाचा उपक्रम केला. त्यात मॅक्झिमम लोकांना फायदा झाला. प्राणायाम आणि सूर्यनमस्कार जगात पहिल्यांदा आपण इथे सुरू केलं पाण्यातलं. आतापर्यंत जमिनीवर चालू होतं, पाण्यात आहे ना बाकीचे आसनं रेग्युलर करत होते वर्षानुवर्ष पूर्वीपासून, परंतु प्राणायाम आणि सूर्यनमस्कार आपण सुरू केला. याचा खूप लोकांना चांगला फायदा झाला. श्वसनक्रिया खूप लोकांची सुधारली. ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस, ॲलर्जिक रायनायटिस यासाठी, दम्यासाठी खूप चांगला फायदा झाला. आर्थरायटिससाठी खूप चांगला फायदा होतो. नी आर्थरायटिस, ज्यांना गुडघे बदलायची वेळ आली होती त्यांनी जर पाण्यात चालू ठेवलं, यो-, वॉटर योगा सुरू ठेवला, पाण्यात चालत राहिले तरी लोकांना दुखणं कमी व्हायला लागलं, दुखण्याच्या गोळ्या कमी झाल्या. कारण दुखण्याच्या गोळ्या जास्त घेतल्यामुळे किडनी खराब होते. समजा ऑपरेशन पर्यंत दुखण्याच्या गोळ्या जास्त घेत राहिले तरी त्रास होऊ शकतो. म्हणून आपण दुखण्याच्या गोळ्या कमी करता येतात त्याच्यात. It is a way best analgesic. रोज सकाळी नुसते चालले आणि पाण्यात उठबशा केल्या आणि वॉटर योगा केला तर पाण्यात शंभर टक्के शंभर टक्के फरक पडतो. माझा पर्सनल अनुभव आहे. माझ्या ॲक्सिडेंट नंतर मला चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं. उभं राहिला तर मला तीन मिनिटाच्या वर उभं राहता येत नव्हतं. तर त्या पाण्यामुळेच मी आता एकदम फर्स्ट क्लास आहे, विदाऊट एनी ऑपरेशन. म्हणजे ऑपरेशन कमी करता येतात, गोळ्या कमी करता येतात वॉटर योगाने. सगळ्या सिनियर सिटी, आता इथे उभे असलेले बरेचसे सिनियर सिटीजन्स आहे. बघा, महेश बाबाजी घुगे शहात्तर वय आहे, ते बापू आहेत, हं, त्यांचं वय चौऱ्याहत्तर आहे. नंतर बघा दिनकर पाटील आहे, हा, सगळे सिनियर सिटीजन्स आहे. सगळ्यांना याचा खूप फायदा झाला.